जय हिंद मित्रांनो, J V S ACADEMY आपलं स्वागत आहे. मागच्या अपूर्णांकाच्या मागच्या पार्ट वनमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी आणि अपूर्णांकाचे प्रकार काय असतात ते पाहिले. आज अपूर्णांकाच्या पार्ट टूमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि अपूर्णांकाचा भागाकार काय असतो ते पाहणार आहोत. आधी पाहूया अपूर्णांकाचा गुणाकार. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, बेसिक गोष्टी, अगदी पाचवीपासून तर स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या कामाच्या आहेत. ओके, पाहत अपूर्णांकाचा गुणाकार आणि अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा. तर अपूर्णांकाचा गुणाकार पहा, जर म्हणलो मी पहि एक अपूर्णांक आहे असा ए छेद बी गुणिले दुसरा अपूर्णांक आहे एक्स छेद वाय, तर कसा करणार या दोन अपूर्णांकाचा गुणाकार? खूप सोपा आहे या दोन अपूर्णांकाचा गुणाकार. असा करायचा या दोन अपूर्णांकाचा गुणाकार. हां, आधी अंशांशाचा गुणाकार अंशामध्ये, अंशांशांचा गुणाकार अंशामध्ये, ए गुणिले एक्स आणि छेदाछेदांचा गुणाकार छेदामध्ये बी गुणिले वाय, ए गुणिले एक्स ए एक्स आणि बी गुणिले वाय बी वाय. हा झाला अपूर्णांकाचा गुणाकार. आता एक्झाम्पल घेऊया. हम्म ए छेद बी साठी एक्झाम्पल घेतलं समजा दोन छेद तीन आणि हा दुसरा अपूर्णांक आहे पाच छेद पाच छेद काहीतरी सात. ओके, दोन छेद तीन पाच छेद सात. काय सांगते अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा? अंश अंशाचा, म्हणजे दोन आणि पाचचा, दोन गुणिले पाच म्हणजे छेदाछेदाचा, तीन आणि सात, तीन गुणिले सात काय झाले? बेपंचे दहा आणि तीन सत एकवीस. अपूर्णांक घेतला एक छेद दोन गुणिले तीन छेद चार, कसा करणार? अंशांशाचा, एक गुणिले तीन छेदाछेदांचा, दोन गुणिले चार, एक गुणिले तीन झाले काय झाले? एक गुणिले तीन, तीन एके तीन आणि दोन गुणिले चार, चार दोन्ही आठ, तीन छेद आठ. आणखीन काही एक्झाम्पल घेऊ. हम्म चार छेद पाच गुणिले सहा छेद सात कसा करणार? अंशांशाचा, हम्म चार गुणिले सहा छेदाछेदाचा, पाच गुणिले सात, चार गुणिले सहा साई चौक चोवीस आणि पाच सत पस्तीस. याला काय म्हणतात? अपूर्णांकाचा गुणाकार. किती सोपा आहे अपूर्णांकाचा गुणाकार. अगदी तिसरीच्या चौथीच्या मुलाला सांगितला तरी अपूर्णांकाचा गुणाकार येईल. कसा करायचा अपूर्णांकाचा गुणाकार? पहिला अपूर्णांक, दुसरा अपूर्णांक, दोन अपूर्णांक आहे, त्याच्या अंशांशाचा आणि त्यांच्या छेदाछेदांचा गुणाकार. दोन अपूर्णांकाच्या अंशांशाचा आणि दोन अपूर्णांकाच्या छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे त्या दोन अपूर्णांकाचा काय होय? गुणाकार होय. आता पाहूया अपूर्णांकाचा भागाकार. अपूर्णांकाचा भागाकार येण्यासाठी अपूर्णांकाचा गुणाकार येणे खूप आवश्यक आहे. ज्यांना अपूर्णांकाचा गुणाकार येतो अशाच लोकांना अपूर्णांकाचा भागाकार करता येईल. समजा अपूर्णांकाचा भागाकार पहा, अपूर्णांकाचा भागाकार आपण दोन प्रकारे मांडू शकतो. असा एक अपूर्णांक आहे ए छेद बी भागिले काय, ए छेद बी भागाकाराचं चिन्ह देऊन भागिले एक्स छेद वाय. तर अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा पहा. पहिला अपूर्णांक जशास तसा, पहिला अपूर्णांक जशास तसा लिहिणे, या भागिलेच करायचं गुणिले, भागिलेच झालं गुणिले, आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पालथं घालायचं, खाली मुंडकं वर पाय, उलटं लटकायचं त्याला. हं. एक्स छेद वाय तर काय करायचं, त्याची पलटी मारायची, वाय छेद एक्स. तर मग काय झालं, आताच केलं. हे काय आहे, हा काय, हा गुणाकार आहे, हा काय अपूर्णांकाचा गुणाकार. कसं करायचा अपूर्णांक गुणाकार? अंश अंशाचा छेदा छेदाचा. या ठिकाणी केलं ना आपण अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा. ए गुणिले वाय काय, ए वाय आणि बी गुणिले एक्स बी एक्स. हा झाला त्या अपूर्णांकाचा गुणाकार. ए गुणिले वाय ए वाय, बी गुणिले एक्स बी एक्स. काहीतरी एक्झाम्पल पाहू. हाच अपूर्णांकाची मांडणी आपण अशी सुद्धा करू शकतो किंवा याला असं सुद्धा मांडू शकतो. ओके, याची मांडणी अशी सुद्धा केली जाऊ शकते, ए छेद बी भागिले अशा प्रकारे एक्स छेद वाय. या टाईपमध्ये मांडणी असली काय आणि या टाईपमध्ये मांडणी असली काय, दोन्ही मांडणीचा एकच अर्थ आहे. या मांडणीचाही तोच अर्थ आहे आणि या मांडणीचाही तोच अर्थ आहे. असं असल्यावर काय करणार, या केसमध्ये काय केलं आपण, पहिला अपूर्णांक जशाला तसा आणि दुसऱ्या अपूर्णांकाची पलटी मारली. ओके, त्याचा गुणाकार व्यस्त केला. याला पलटी मारण्याला काय म्हणतो, पालथा घालणारा गुणाकार व्यस्त, उलटा लटकवण्याला त्याचा गुणाकार व्यस्त केला. इथं काय करायचं मग, इथं पहिला अपूर्णांक जशाला तसा, इथं काय म्हणतील, वरचा अपूर्णांक जशाला तसा, वरचा अपूर्णांक जशाला तसा. या भागिलेचं काय होतो, भागिलेचं गुणिले आणि एक्स छेद वायची पलटी मारली तर वाय छेद एक्स. मग काय झालं, ए आणि पलटी मारणे म्हणजे त्याचा गुणाकार व्यस्त करणे शुद्ध भाषेत. ए गुणिले वाय काय, ए गुणिले वाय आणि काय बी गुणिले एक्स. ए गुणिले वाय झाला ए वाय, बी गुणिले एक्स झाला बी एक्स. आता एक्झाम्पल घेऊया आपण. समजा मी अपूर्णांक एक छेद दोन या टाईपमध्ये एक एक्झाम्पल देतो, या टाईपमध्ये एक एक्झाम्पल देतो. एक छेद दोन भागिले तीन छेद पाच कसं करणार, काय सांगितलं, पहिला अपूर्णांक जशाला तसा. पहिला अपूर्णांक म्हणजे कोणता अपूर्णांक या ठिकाणी, पहिला एक छेद दोन हा अपूर्णांक जशाला तसा, या भागिलेचं गुणिले आणि तीन छेद पाचची पलटी मारली तर त्याला उलट केलं तर पाच छेद तीन, हां पाच एक पाच आणि बेत्रिक सहा म्हणजे पाच छेद सहा. या टाईपमध्ये एक मांडतो. हम्म तीन छेद चार भागिले पाच छेद सात. हां वरचा अपूर्णांक जशाला तसा. हां वरचा अपूर्णांक इथं काय या केसमध्ये वरचा अपूर्णांक जशाला तसा, या भागिलेचं गुणिले आणि पाच छेद सातची पलटी मारली तर ते काय होईल, गुणाकार व्यस्त केलं तर सात छेद पाच. हां वरच्या वरच्या संख्या तीन सत एकवीस आणि चार पंचे वीस. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं, अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. त्याच्या पूर्वीच्या पार्ट वन या व्हिडिओ लेक्चरमध्ये अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. आता पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये या टाईपच्या अपूर्णांकाचं, याला कोणता अपूर्णांक म्हणतात मराठीमध्ये, व्यवहारी अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करणं आणि अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवणे आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहूया. ओके.